Hello hello hello,
Hello.
नमस्कार. हाय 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 सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम.
आम्ही मस्त. प्रियाली शिंदे ताई, आम्ही मस्त आहे.
हो. चाय थंडी हो गई.
हम्म, चाय थंडी हो गई. तर चला म्हटलं आज तुमच्या सर्वांसोबत बोलण्यासाठी आलो आहे आम्ही. आता <laughs> जवळजवळ दोन तीन तीन दिवस झाले, तीन दिवस झाले आपले व्हिडिओ वगैरे काही येत नव्हते.
हो.
आता येणार आहे, उद्या येणार आहेत व्हिडिओ. फक्त काही नेटवर्क प्रॉब्लेम येऊ नये बस एवढंच. शक्यता आहे की मी आजच अपलोड करेन आणि शेड्यूल वगैरे टाकून ठेवेल. तर पुढची रेसिपी येणार आहे आपली, असं आहे.
सगळ्यांनी सांगितली होती ना पुढची रेसिपी बनवा.
यश राऊत, जेवण झाले दादा आमचे. तुमचं जेवण झालं का? काजू शिंदे दादा, मी कराडचे आहे.
हॅलो मोहन.
ओके. इथे लेट येतात, इथे लेट येतात, इथे परफेक्टली येत आहेत, त्याच्यावर बघणं शक्य नाही आहे.
हम्म.
आवाज क्लिअर येतोय ना आमचा? एकदा सर्वांनी सांगा.
चहा घ्यायला या सगळ्यांनी.
हम्म.
म्हटलं गप्पा मारता मारता चहा पण आपण बनवून घेऊ.
हां. विश्वजित लोंढे, आत्ताच तुमचा व्हिडिओ बघितला तोपर्यंत तुम्ही लाईव्ह दिसला. अरे वा, <laughs> कोणता व्हिडिओ बघत होता?
Thank you.
ओके, आवाज येतोय आपला?
हो हो.
Okay okay. Priyanka Godse, गावाकडे राहत नाही का? नाही ताई, गावाकडे नाही राहत, कारण गावाकडे आता कसं, आता आम्ही गावाकडे भरपूर दिवस काढले, पण आता आपला फैज आहे तर तो आता मोठा होतोय. गावाकडे शिक्षणाचा वगैरे काहीच स्कोप स्कोप नाही आहे कुठल्याच गोष्टीमध्ये. त्यामुळे मग आम्ही सिटीमध्ये शिफ्ट होण्याचा हे केलं, निर्णय घेतला सर्वांनी. आणि आता आम्ही सिटीमध्ये का तर मुलांचं शिक्षण वगैरे चांगलं व्हावं, संस्कार तर तुम्हाला माहितीच आहेत.
पुढचे पुढचं बघूया आपण. दीप्ती दादा, तुम्ही निगेटिव्ह लोकांशी कसे डील करता? काय नाही, जास्त करून निगेटिव्ह बोलणारे हे आपल्याला फॉलो करत नसतात आणि मेन म्हणजे ते आपल्याला ओळखत पण नसतात. जर ओळखत असतील तर ते जळणारे असतात. तर त्यांच्या त्यांच्या त्यांना त्यांना फक्त चांगल्यामध्ये प्रत्युत्तर द्यायचं. जास्त करून मी तर तसंच करतो, किंवा जास्त जर हे झालं तर मग मी मेसेज करून मग डायरेक्ट शिव्या टाकतो आणि ब्लॉक मारतो.
लक्ष नाही द्यायचं जास्त करून.
<laughs> खरं मी खरं तसं करतो.
<laughs>
<laughs> जे आहे ते तुम्हाला सांगतोय. <laughs> रवी माने, हाय दादा, मी तुमची क्रीम घेतली आहे, ते बद्दल काही तर सांगा. हा, क्रीम जर घेतली असेल, आली नसेल तर तुम्हाला दहा दिवसाच्या आतमध्ये येऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. सर्वांना क्रीम येणार. आणि जर तुम्ही ऑर्डर टाकली असेल तर थोडासा वेळ लागू शकतो तुम्हाला. जसं की त्यांना फक्त त्यांच्या दादाच्या दादांनी जे ग्रुप वगैरे काढलेले आहेत त्यामध्ये तुम्ही कंटिन्यू तत्पर राहा, तुम्हाला तिथं सर्व गोष्टी समजतील.
आणि क्रीमचा रिझल्ट विचारताय ना, तर क्रीमचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट चांगला आहे आणि क्रीममुळे काही पण साईड इफेक्ट नाही आहे आणि ते हर्बल आहे.
हां हां
आणि आता दादांनी नवीन फेसवॉश लॉन्च केला आहे. पहिले सोप होता, कारण की काही जणांना तो सोप सोबत घेता घेऊन जाता येत नव्हतं किंवा ते आपण सोप यूज केल्यानंतर ते पाणी पाणी टाईप होऊन जातं ना, तर त्यामुळे स दादांनी फेसवॉश न्यू लॉन्च केला आहे. तो सगळ्यांना आता मिळेल ज्यांनी ऑर्डर केले त्यांना.
हां हां. विश्वजित लोंढे, राजा राणीचा व्हिडिओ, ओके बरोबर, thank you. असेच बघत राहा. काजू शिंदे, अरे दादा मी तुमचे रोज व्हिडिओ बघते, thank you ताई. स्वाती साळुंके, खूप सुंदर जोडी, एक number, thank you thank you.
Thank you.
Sakshi vlogs, Rajkumar काय करतो? राजकुमार दादाच्या ऑफिसवर आहे, तो दिवसभर आजीजवळ असतो, तो तिकडंच आहे. अजून त्यांना यायला जवळजवळ दहा साडेदहा वाजतात घरी यायला, लेट होतं खूप त्यांना.
हो, लेट होतो त्यांना.
ऋतिका लावंड, वहिनी प्लीज मेकअप ट्युटोरियल दाखवा आम्हाला, आम्हाला तुमचा मेकअप खूप आवडतो.
<laughs> नक्की दाखवेल. पहिले तर जास्त मेकअप करायचाच नाही, सिम्पलीच मेकअप करायचा, तर समोरचा छान दिसतो, मीन्स आपण छान दिसतो कमी मेकअप केल्याने.
नक्की नक्की, हां
जास्त मेकअप केल्याने असं वाटतं की यार काहीतरी चेहऱ्यावरती आपण दोन तीन किलोचं वजन ठेवलेलं आहे.
<laughs> बरोबर.
<laughs>
अर्चना गोपनार, दादा वहिनी खूप छान आहेत, thank you.
Thank you.
सुरेखा जाधव, तुम्ही आता कुठे राहता? आम्ही नाशिकमध्ये राहतो. म्हणजे मेन म्हणजे आम्ही कुठेही असतो, नाशिकमध्ये राहतो, परत पुण्याला जातो, पुण्यावरून मुंबईला जातो, परत लातूरला जातो. त्यामुळे आमचं फिक्स असं नसतं. आमचे कंटिन्यू तुम्हाला तर माहिती आहे, सोशल मीडियावर असल्यामुळे आम्हाला कुठे ना कुठे कुणाचे ॲड करावं जावं लागतं किंवा कुणाच्या तिथं जावं लागतं. त्यासाठी आम्हाला एक जागे ठिकाणी नसतो आम्ही. त्यामुळे आम्ही भरपूर ठिकाणी असे आपले हाऊस वगैरे घेऊन ठेवलेले आहेत असे. सूरज मुल्ला, खाना हो गया क्या? हाँ भाई, खाना हो गया. आपका हो गया क्या?
भाभी ने क्या बनाया आज खाने में स्पेशल?
हम्म.
हिना मनियार. आज बटाटे की चटनी थी हमारी, गवार थी.
हाँ,
बट
और उसके साथ साथ ताक था, ताक. <laughs> पूनम दराडे, ऑल फॅमिली नाही राहत का? ऑल फॅमिलीच राहतो आम्ही.
तुम्ही ब्लॉग नाही बघितला का शिरखुर्म्याचा?
<laughs> ब्लॉग बघा ना. गौरी लखारे, दोघांचा जोडा लाखात एक आहे. Thank you.
Thank you. आणि हां, सगळ्यांना एक प्रश्न होता की इलायची नाही टाकली, विलायची आणि इथे हिंदीमध्ये इलायची.
Archana. हम्म. हम्म.
ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवलं होतं की ती सामग्री वेगवेगळी होती, तर एक बाउलमध्ये मी सगळं मिक्स करून घेतलेलं होतं, तर त्यामध्ये ती इलायचीची पावडर होती, त्याच्यामुळे ते तुम्हाला टाकताना दिसली नाही.
हा, असा तोय. पुढचा प्रश्न बघूया आपण. पंकुगीर, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे, हॅप्पी राहता, खरंच खूप छान आहोत तुम्ही सगळे. आता तर ओके, वहिनी पण आली. ओके, हां, वहिनी आल्यामुळं तर अजून थोडासा चेंज आला फॅमिलीमध्ये. मस्त आम्ही हसत खेळत असतो. आम्ही दोघे घरीच असतो. मेन म्हणजे आमचे माझं दुसरं काम चालू असतं, त्यामुळे मी घरीच असतो कंटिन्यू. त्यामुळे तुमच्याबरोबर सोशल मीडियावर आता मी सारखा ॲक्टिव्ह राहतो आहे तुमच्यासोबत. म्हणजे तुम्ही कमेंट जरी केली तर त्या कमेंटला रिप्लाय करणे, स्टोरी टाकणे, लाईव्हला येणे, व्हिडिओ बनवणे, असं आहे. गायकवाड माधुरी, खूप छान स्वभाव आहे तुमच्या दोघांचा. Thank you. Gauri को कोडरे, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी रोज पाहते. Thank you, thank you. Sujata Deshmukh, hi Sonya दादा, कसा आहेस? मी मस्त, तुम्ही कसे आहेत सांगा.
अंजुम काझी, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. कैसे हो बोलो, आपकी जोडी माशाल्लाह है. शुक्रिया. केक अँड कुक्स, नाशिकला कुठे राहता? नाशिकला नाशिकमध्येच राहतो एवढंच सांगू शकतो, <laughs> त्याच्या व्यतिरिक्त जास्त नाही सांगू शकत. जयश्री लोहार, सुपर जोडी, सातारा. अरे फोन येतोय, एकच मिनिट हा. अरे यार. पूनम शिंदे, राजकुमार असेल तर त्याला पण दाखवा ना. राजकुमार नाही आहे आत्ता ताई, तो ऑफिसवर आहे आणि तो म तो डायरेक्ट झोपूनच येतो गाडीमध्ये. कुसुम कोळी, तुम्ही वहिनीच्या घरी राहता का? नाही, वहिनीच्या घरी नाही राहत. <laughs> वहिनीच्या घरी कशाला राहू?
आमच्या घरात नाही राहू शकत. <chuckles> आमच्या घरी ऑलरेडी भाऊ आणि वहिनी आहेत.
<laughs> मग
मम्मी आणि ते आहेत. आम्ही तर जास्त जात पण नाही तिकडे. <chuckles>
सोन्या दादा माझं नाव घे प्लीज. प्रियंका कोणरे ताई. आरती दोनशे पस्तीस, इतके सुंदर गाव का सोडले दादा? आमची पण आम्ही गाव सोडलेलं नाही आहे, गावामध्ये आम्ही आधीमध्ये जात असतो आणि जाणार पण आहे. फक्त की जसं आपण म्हणतो की एक सिटी लाईफमध्ये आपल्याला मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला निघायचं होतं आम्हाला आणि ते आम्ही निघालो, एवढंच फक्त, बाकी त्यामध्ये काही नाही आहे. आणि गावामध्ये सुखसुविधा तुम्हाला काही मिळत नाही, फक्त तुम्हाला आराम मिळतो, निवांतपणा मिळतो, तो की आपल्याला तो कधीही घेता येतो. पण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला पण माहिती आहे शिक्षण किती महत्त्वाचं आहे आता, त्यासाठी आपण आता इथं आलेलो आहे असं आहे. पण अजून फिक्स नाही आहे की आपण नाशिकमध्येच थांबणार आहे म्हणून. आम्ही अजून आमचे दोन तीन असे प्लेस आहेत की त्या ठिकाणी पण आमचं जाण्या जाण्याचं चान्सेस आहे. म्हणजे आम्ही आत्ता इथे प्रॉपर नाही आहे असं हे पण तुम्हाला सांगतो. प्रियाली.